विसापूर तालुका तासगाव येथे मांत्रिक देवदर्शी यांचा सुळसुळाट. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. विसापूर येथील विसापूर शिरगाव रोडवरती बस स्टॉप तासगाव रोड या भागात भानामतीचे प्रकार गेले काही दिवस झाले घडत असून सुशिक्षित लोकही अशा अंधश्रद्धांना बळी पडत आहेत व मांत्रिक व देवदर्शी हे या लोकांकडून अव्वास सव्वास पैसे घेऊन भानामतीचे प्रकार करताना दिसत आहेत. लिंबू टाचण्या, बाहुल्या व इतर काही गोष्टी या अशा चौकात तिकटण्यावर ठेवल्या किंवा टाकल्या जातात व अशा गोष्टी मुले, लहान मुले, मुली, वयोवृद्ध महिला यांना विनाकारण भीती वाटते, तरी अशा देवदर्शी व मांत्रिक यांचा योग्य तो बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून, ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी रोहित शिंदे, मेडशिंगी.